काल भाजपने शहराध्यक्षांची नावे जाहीर केली. शंकर जगतापांसोबत अनेक महत्त्वपूर्ण नावे चर्चेत होती, पण असं असताना देखील शत्रुघ्न काटे यांना पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष पद देण्यात आले. शत्रुघ्न काटे हे तीन वेळेस नगरसेवक म्हणून महानगरपालिकेवर निवडून गेले आहेत. आपल्या कामातून काटेंनी पिंपरी चिंचवडच्या राजकारणात स्वतःची ओळख निर्माण केली आहे. काटे दिवंगत आमदार लक्ष्मण जगतापांचे कट्टर समर्थक होते, मात्र विधानसभेला शंकर जगतापांना उमेदवारी दिल्याने ते नाराज झाले होते, कारण तेव्हा स्वतः काटे आमदारकीसाठी इच्छुक होते, पण पक्षश्रेष्ठींनी त्यांची समजूत काढत त्यांना तेव्हा कार्यकारी अध्यक्षपद सोपवलं होतं. पण आता काटेंचा राजकीय अनुभव, विधानसभेवेळी त्यांनी दाखवलेला समजूतदारपणा आणि पक्षनिष्ठता याचे फळ म्हणून त्यांना भाजपने पिंपरी चिंचवड शहराचे शहराध्यक्ष पद दिल्याचे बोललं जातंय. तर शत्रुघ्न काटे यांच्याबद्दल अजून जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल का ते कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.